स्वामी म्हणतात, श्रद्धा म्हणजे डोळे बंद करून मान्य करणं नव्हे, तर डोळे उघडे ठेवून समजून घेणं. खरी श्रद्धा भीतीवर आधारलेली नसते. ती अनुभवातून, विचारातून आणि आत्मपरीक्षणातून जन्माला येते. जिथे प्रश्न विचारण्याची मुभा असते, तिथेच श्रद्धा शुद्ध राहते. अंधानुकरण, कर्मकांड किंवा परंपरेला चिकटून राहून पराधीन होणं ही श्रद्धा नाही, तर जी आपल्याला अधिक सजग, करुणावान, प्रामाणिक आणि माणूस म्हणून उंचावते, तीच खरी श्रद्धा आहे. स्वामींच्या मते श्रद्धा माणसाला गुलाम करत नाही, तर मुक्त करते आणि जी श्रद्धा विवेक हिरावून घेते, ती अंधश्रद्धेकडे नेते, अध्यात्माकडे नाही. स्वामी म्हणतात, श्रद्धा म्हणजे डोळे बंद करून मान्य करणं नव्हे, तर डोळे उघडे ठेवून समजून घेणं. खरी श्रद्धा भीतीवर आधारलेली नसते. ती अनुभवातून, विचारातून आणि आत्मपरीक्षणातून जन्माला येते. जिथे प्रश्न विचारण्याची मुभा असते, तिथेच श्रद्धा शुद्ध राहते. अंधानुकरण, कर्मकांड किंवा परंपरेला चिकटून राहून पराधीन होणं ही श्रद्धा नाही, तर जी आपल्याला अधिक सजग, करुणावान, प्रामाणिक आणि माणूस म्हणून उंचावते, तीच खरी श्रद्धा आहे. स्वामींच्या मते श्रद्धा माणसाला गुलाम करत नाही, तर मुक्त करते आणि जी श्रद्धा विवेक हिरावून घेते, ती अंधश्रद्धेकडे नेते, अध्यात्माकडे नाही.